त्या सूचनेचं पालन करून एक मिटिंग त्या ठिकाणी आपण लावून तुम्हाला त्या मिटिंगमध्ये घेऊन जे काही व्यवस्थित करायचंय जागतिक लेवलचं बुद्धविहार आपण त्या ठिकाणी करू. माझी विनंती आहे, या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी आपल्याला एवढ्या मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी आपल्याला निवडून दिले, लोकांचा प्रतिनिधी म्हणून माझी विनंती आहे की आपण उपोषण सोडावं आणि ह्या आठ दहा दिवसाच्या आत तुमच्या उपस्थितीमध्ये एक बैठक लावून सगळ्याला बोलवून घेऊन जो कोणी त्याच्यामध्ये कुचराई काम केला असेल, मग अधिकारी असतील, ठेकेदार असतील किंवा अन्य काही असतील, त्याच्यावर सुद्धा आपण कारवाई करण्यासंदर्भात आपण सूचना देऊ. धन्यवाद. आदरणीय संजय कुमार आणि संघटक मानसिंग पवार यांनी माझ्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी उपोषण सोडण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि समस्त या अभियानाच्या मार्फत सर्व जनतेला सांगतो की कुठेही क्वालिटीचंच काम झालं पाहिजे. चुकीचं काम जो माणूस कुणी करेल, जो कॉन्ट्रॅक्टर करेल, जो अधिकारी करेल, त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. राज्य शासनाच्या वतीने तिकडे कडक कारवाई करण्यात येईल. आणि मी चुकीच्या कामाला कधीही आतापर्यंत पाठीशी घातलो नाही आणि भविष्यात सुद्धा त्या ठिकाणी घालणार नाही. धन्यवाद.